निवडणुकीमध्ये आपण दणदनित माहितीच्या उमेदवारांनी दणदनित विजय मिळवला काय सांगाल आदरणीय पालकमंत्री जयकुमारजी बोरेसाहेबांनी सूचित केल्याप्रमाणे ज्यावेळेला रश्मी दिदी बागल भाजपच्या वतीनं आणि राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष गटाच्या वतीनं आदरणीय माजी आमदार संजय मामा शिंदे या दोघांचे या दोघांच्या माध्यमातून त्यांची सर्व कार्यकर्त्यांना सहकार्यांना घेऊन युती घडवून आणली त्यावेळेलाच खऱ्या अर्थानं विजयाची चाहूल सर्वांना लागली आणि नंतर हे वातावरण पाहता आदरणीय माझे जी आमदार जयवंतरावजी जगताप साहेबांनी सुद्धा भरभरून असा पाठिंबा आशीर्वाद त्यांचा या महायुतीला दिला मला आठवण होती की सतरा साली दोन हजार सतरा साली जिल्हा परिषद पंचायत समितीची युती आमची सत्ता गेली होती मी केमच्या सभेमध्येच सांगितलं होतं की आम्ही छंडच बांधलेला आहे यंदा जिल्हा परिषद पंचायत समिती कुठल्या परिस्थितीत आपल्याला आणायची त्यामध्ये संजय मामांचा सुद्धा सिंहाचा वाटा राहिला होता अजून जयवंतराव जगताप साहेबांचा सिंहाचा सा वाटा होता आणि कळत न कळत ज्ञात अज्ञात सर्वच व्यक्तींनी भरभरून असं सहकार्य केल्यामुळं पंचायत समितीचे आमचे आठ सहकारी चार भाजपचे चार राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा परिषदेला चाल चार सदस्य दोन भाजपाचे दोन राष्ट्रवादीचे अशा पद्धतीनं जनतेनं चांगला कौल आमच्या युतीला दिलेला आहे आणि ह्याचंच याच संधीचं सोनं साधत आम्ही निश्चितपणे जनतेच्या सेवेत अहोरात्र प्रयत्न करू यांच्यासाठी झटू अशा प्रकारचं अभिवाचन या ठिकाणी जी वांगी आणि केम या ठिकाणीसुद्धा आपला हातचा निसटता परावं या ठिकाणी आपल्याला म्हणजे काही उमेदवारांसाठी आलेला आहे जी निसटता कुठं काय कमतं तसं आता निवडून येत असताना प्रयत्न सर्वच ठिकाणी आमचा समसमान होता वांगीमध्ये मला वाटतं पाचशे तेरा मतांनी सीट गेली आणि केममध्ये पंधराशे सोळाशेच्या दरम्यान सीट गेली जे आमचे सीट पडले ते घासून पडलेले आहेत दुरंगीमध्ये पंधराशे सी मतांना जाणं एक सात आठशे मतं इकडे की विजय बदलू शकतो आणि पस्तीस हजार मतातून सात आठशे मतदान तुम्हाला माहिती कसंही बदलू शकतो राहतो प्रश्न जिथं जिथं आमचा विजय झाला आहे तिथं मोठ्या फरकानं आम्ही विजय संपादित जिथं पराभव झालेला आहे तिथं घसटता निसटता पराभव आमचा जाणं त्यामुळं दोन्ही नेत्यांना संजय मामा शिंदे असतील रश्मी असतील दोन्ही नेत्यांचे जयवंतराव भाऊ जगताप असतील तिन्ही नेत्यांचं मी अभिनंदन करतो आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं की त्यांनी चांगल्या मतानं जिल्हा परिषद पंचायत समितीची सत्ता या ठिकाणी स्थापली निवडणुकीच्या अंतिम टप्प्यामध्ये आणि अंतिम क्षणामध्ये तर चौकार आणि षटकारांची जी गरज होते ते माझे आमदार जयवंतराव जगताप यांनी ते खेचून तर खूप हातभार लावलेला या ठिकाणी दिसून आला निश्चित निश्चित यांनीसुद्धा चांगलीच निवडणूक मनावर घेतली होती आणि सर्वच ठिकाणी त्यांचा भरभरून पाठिंबा असल्यामुळं एक त्यांचं काय म्हणतो निर्णायक मतदान त्यांच्यासोबत असतं मागच्या वेळेलासुद्धा जिल्हा परिषद पंचायत ज्या वेळेला गेली की नारायण नावांना जयंतराव जगताप साहेबांचा पाठिंबा असल्याने ती जाऊ शकली आणि यंदा त्यांचा आशीर्वाद आदरणीय रश्मी दिदींना संजय मामांना होता त्याच्यामुळं आम्ही विजय यावेळेला संपादित करू शकलो खरं तर भाऊने स्वतः सांगितलं तर माझ्या लेखीसाठी मी आता ह्या मैदानात उतरलेलो आहे आहे त्यांचं म्हणजे कौटुंबिक ऋणानुबंधातून निश्चितपणे रश्मी दिदींवर कन्हेप्रमाणे त्यांचं प्रेम आहे त्यामुळं त्यांनी आशीर्वाद यांना त्याच पद्धतीने दिला आज दोन हजार सतरानंतर आपण पंचायत समितीमध्ये स्वर्गीय फोटो लावला त्या पण त्या कार्यकर्त्याच्या हस्ते तो फोटो लावलेला आहे काय भावना आहे सतराला आमच्याकडून त्या माझ्या सहकाऱ्यांनी बसून उमेदवारा चुकीच्या टाकून घेतल्या होत्या माझ्याकडून तसं व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये झालं होतं आणि सत्ता आम्हाला गमबावं लागली पंचवीस वर्षाची सत्ता होती माझे वडील ब्याण्णव साली सभापती झाले होते आणि दोन हजार सतराला आम्हाला ती सत्ता पंचवीस वर्षातून पाच वर्ष गेली थांबलो पण याचा निश्चितपणे आत्मपरीक्षण करायचं सुधारणा करायची आणि परत एकदा जिल्हा परिषद पंचायत समितीची सत्ता आणायची हे आम्ही सर्वांनी ठरवलं होतं दृष्टीनं जनतेने सुद्धा भरभरून कौल दिला म्हणजे पहिल्यासारखा ज्या ज्या ज्यावेळेस करमाळा तालुक्यामध्ये सर्व सत्ता बागल ह्या एका गटाच्या हाती होत्या आता भाजपाच्या माध्यमातून परत एकदा त्याच केंद्रस्थानी बागल राहिलेला आहे अजूनसुद्धा बागलगट म्हणजे आता हा विजयाचा वारंवारचं राजकारण आहे बागलगट आपण म्हणतो पण बागलगट हा भाजपाचा अविभाज्य भाग आहे बागलगट थोडक्यात आज भाजपमध्ये गेली नाही आज आपण लोकल लेवलला जरी बागल गटाच्या दृष्टीने बोलत बागल बागलगटाचं नाव जरी घेत असो तर आम्ही भाजपमध्ये आहोत आणि कायमस्वरूपी भाजपाशी एकनिष्ठ राहून काम करणार रा। बागल गटाशी एक वेगळं अनुबंध आहे की जेवढं बी जे पीशी कार्यकर्त्यांचं राह का मंगळवेढा तालुका असतो तालुका असेल बार्शी तालुका असेल त्याच दाटणीवर करमळा तालुका आहे इथं गटातटाचं राजकारण थोडंसं जास्त चालतं लोकल पातळीवरचं राजकारण आधी माणसंग्राह्य धरतात आणि मग पक्षांना पण पर पर्यायीनं आम्ही सर्वजण भाजपाच्या छत्रेत आहोत छत्रात आहोत भाजपाच्या नेतृत्वाखाली आदरणीय मोदीजी असतील आदरणीय दे देवेंद्रजी दे फडणवीस साहेब असतील आदरणीय जयकुमारजी गोरेसाहेब असतील यांच्या नेतृत्वाला मान्य करून आम्ही त्यांच्या अधिकाला काम करत आहोत विजय सभा होणार आहे विजयसभा निष्पणी होणार सर्व मतदारांचे भरपूरून आभार मानायचे आणि पाच वर्षाचा जो आता प्रशासक नेमल्यानंतर जो चार वर्षाचा बॅकलॉग होता तो भरून काढण्यासाठी आमच्या सर्व सहकाऱ्यांना आम्हाला जनतेपर्यंत पोचावं लागेल त्यांच्या अडी अडचणी जाणून घेऊन ते सांगण्याचा प्रयत्न करावा लागेल